Premical Locha. लेखिका Manaswini Lata Ravindra. भाग 7.
एखादी गोष्ट जर बिघडणार असेल तर बिघडतेच. मग तुम्ही वाटेल ते करा. सगळ्या गोष्टीवर मात करून आम्ही दोघं जवळ आलो असतो. पाऊस, घराची न सापडणारी किल्ली, साहिरच्या पायाची जखम. पण नाही, मी म्हटलं ना, एखादी गोष्ट बिघडायची असेल तर अगदी शेवटच्या टप्प्याला सुद्धा बिघडतेच.
अनुजा, तू भलत्याच माणसाशी लग्न करायला तयार आहेस, पण तुला फक्त आणि फक्त माझ्याशीच लग्न करायचं नव्हतं. तुला लग्न मान्य नाही तर कुणाच सोबत मान्य असायला नको.
पण साहिर,
नको का? सांग ना, लग्न नकोय ना? का मी नकोय?
तू नको असतास तर मी आज.
मज्जा, टाइमपास. आपल्या दोघांचं सेक्स लाईफ चांगलं होतं ना, ते पाहिजे होतं तुला. लग्न व्हायला वेळ आहे ना अजून बराच.
शी, काय बोलतोयस तू?
मग काय सांग ना, मग काय? म्हणजे त्या मुली असतात ना ज्यांना मुलं सांगतात की मला लग्न करायचं नाहीये, मी लग्न टाईपचा मुलगा नाहीये, आणि त्या मुली पण फसतात. ठीक आहे, नसेल लग्न करायचं त्याला, प्रेम तरी आहे ना त्याचं आपल्यावर. मग 1-2 वर्ष झोपतात त्याच्यासोबत, आणि अचानक मग तो मुलगा आई वडिलांनी ठरवून दिलेली जातीतली गावाकडची व्हर्जिन मुलगी करतो. असं झालं तर तू काय म्हणशील सांग ना? ती मुलगी फसवली गेली हेच ना? तेच तू माझ्याबरोबर करते आहेस. त्या मुलीच्या जागी मी आहे इतकंच.
साहिर, तुला कळतो हा फरक?
नाही कळत. सांग ना, तूच सांग.
एक मुलगा जेव्हा मुलीला सोडून अरेंज मॅरेज करतो तेव्हा त्याला ती सिस्टीम हवी असते. रोज घरात खाऊ पिऊ घालणारी कमी करिअरिस्टिक स्त्री हवी असते. त्याच्या गर्लफ्रेंडपेक्षा जास्त पदार्थ येणारी आणि कमी प्रश्न पडणारी स्त्री, जिला लहानपणापासून सांगितलं गेलंय की लग्न हेच अंतिम ध्येय आहे. तिला त्यासाठी तयार केलं गेलंय. तिच्याशी लग्न करून त्या मुलाचा फायदा आहे. माझा काय फायदा या मुलाशी लग्न करून?
अमेरिका वेगळा देश, प्रगत देश.
साहिर, अरेंज मॅरेज करून माझा काहीच फायदा नाहीये.
Okay okay.
हे बघ, मला त्या मुलीसारखं व्हावं लागेल ज्यांना सांगितलं जातं लग्न हेच तुमच्या आयुष्याचं ध्येय आहे. कारण हा जो असेल ना तो असाच त्याच्या परदेशी गर्लफ्रेंडला सोडून भारतीय मुलीशी लग्न करणार आहे. कारण त्याला कमी कॉम्प्लिकेटेड लाईफ हवंय, त्याला स्वयंपाक करून देणारी हवी आहे आणि मला ते बनावं.
Sample complete. Ready to continue?